आहुती देण्याचं काम करत आहेत. आज समाजातील लोकांना कशा प्रकारचा त्रास होत आहे, आरक्षणामुळे काय फायदा होतो? आज आज आपण आपल्या समाजातील नव्वद पंच्याण्णव टक्के मार्क घेऊन सुद्धा विद्यार्थी पाठीमागे आहेत आणि आरक्षणामुळं काही लोकांना कमी मार्क असल्यामुळे सुद्धा ते पुढे जात आहेत. आमचा हाच उद्देश आहे, आमच्या विद्यार्थ्यांची गुणवत्ता पहा. तसाच छत्रपती शिवाजी महाराजांचाही सुद्धा तेच होतं, प्रत्येक व्यक्तीचा सन्मान करा. समाजामधील लोकांना त्यांचा सांगायचा आता बी आमचा उद्देश तोच आहे, व्यसनाधीन होऊ नका. आज आपल्या आया बहिणींना आपण घरी जाऊन व्यसनाधीन होऊन खूप त्रास देतो, ही एक आपली चुकीची पद्धत आहे. आपण व्यसनाधीन झालं नाही पाहिजे. आता तुम्ही या ठिकाणीच प्रतिज्ञा घ्या. आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. आपल्या बंधूंना मी विनंती करतो, मी व्यसनाधीन होणार नाही. माझं जे काही व्यसन आहे ती मी आजच शिवजयंतीच्या या दिवशी मी सोडून जाईल. आणि इथून सर्वांनी या ठिकाणी आपण व्यसनाधीन न होता गुरु महाराजाच्या आज्ञेप्रमाणे आपण वागलं पाहिजे, गुरु महाराजाची सेवा केली पाहिजे. याच्या एवढं आपल्याला पुण्य कशात नाही माय बापू. आपण या ठिकाणी एक निष्ठेने वागण्याचा प्रयत्न करा. आज काही लोक तात्पुरतं काही थोडस भेटलं की आपली निष्ठा बाजूला सोडायला चालू केलेले आहेत. निष्ठेनं राहिले त्याचं फळ निष्ठेलाच भेटणार आहे. निष्ठा सोडले त्याचं काही खरं नाही माय बापू. निष्ठा सोडू नका. एक निष्ठेनं तुम्ही गुरु महाराजावर या ठिकाणी त्यांच्या आज्ञेमध्ये राहा आणि आज्ञेमध्ये राहिल्यानंतर तुम्हाला कुठंच कमी काही पडणार नाही. तुमचं भलंच होणार आहे, तुमच्या कुटुंबाला सुद्धा सुख शांती लाभणार आहे, तुमचं वैभव प्राप्त होणार आहे, तुमच्या मेहनतीला फळ मिळणार आहे. या शिवजयंती निमित्त मी एवढंच सांगेल तुम्हाला, सर्वांनी व्यसनाधीन पासून दूर राहा. व्यसनाधीन पासून दूर राहिलं तर तुमच्या घरादाराचा उदेकाळ होणार आहे, तुम्हाला चार लोकांमध्ये सन्मान मिळणार आहे. आणि एवढंच त्या जिजाऊ माऊलीनं जसं शिवाजी महाराजांना घडवलं, तर मी माझ्या आया बहिणीला एकच विनंती करतो, लेकराला चांगले संस्कार संस्कार देण्याचं काम आया बहिणीकडे आहे. बाप फिरू द्या कुठेही, लेकराला सांगा त्याच्याकडे बघू नको बापू, आपल्याला आपला आपला जर या ठिकाणी उद्धार करायचा आहे, घराचा कुळीचा उद्धार करायचा आहे, तूच माझ्या घराचा उद्धार करू शकतोस. एवढंच तुम्ही सन्मानानं लेकराला सांगा. बाप चुकत असेल तर त्याला एकांतात सांगा, लेकरा पुढे म्हणू नका माय बहिणी हो. आज आपण काय म्हणतो, एखादा तुमचा दारू पिणारा नवरा जरी असेल तर त्याच्या नवऱ्याला तुम्ही तुमच्या मुलाच्या पुढे शिव्या देऊ नका. एक कळकळीची विनंती आहे, तुम्ही मुलापुढे जर शिव्या दिलात तर त्या ठिकाणी त्या मुलावर काय संस्कार होणार आहेत? माय बापाला शिव्या देते, मग या ठिकाणी तुम्ही त्याला एकांतामध्ये सांगा, समजून सांगा, आपले लेकर आपल्या बरोबरीला आले तो आपण आता काहीतरी सुधारलं पाहिजे हो, एवढे दिवस आपण केलो, एवढंच तुम्ही त्यांना कळकळीचं सांगा आणि त्यांना सुधारण्याचा प्रयत्न करा. आपण जर आपल्या मुलाबाळापुढे जर त्यांचा इतिहास सांगत गेलो, तुझी माय तशीच होती, तुझा बाप तसाच होता, तू बी तसाच निघालास, ह्या गोष्टी जर आपण न सांगता आपल्याला जर आपल्या समाजाचा, आपल्या कुटुंबाचा जर उद्धार करायचा असेल, शिवाजी महाराजांचं ध्येय ठेवा, आई जिजाऊ माऊलीचं त्या ठिकाणी तुम्ही डोळ्यापर्यंत ध्येय ठेवा आणि गुरु महाराजाच्या आशीर्वादानं गुरु महाराजाचा आपण या ठिकाणी सन्मानानं या ठिकाणी गुरु महाराजाची तुम्ही नामचिंतन करा आणि मग आपल्याला कुठल्याच गोष्टीमध्ये आपण कमी राहणार नाहीत, आपल्याला भरपूर सेवा मिळेल आणि आपली आपल्या धनसंपत्तीमध्ये सुद्धा वाढ होईल आणि आपली संतती सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं आपल्याला या ठिकाणी नावारूपाला येतील. अशा पद्धतीनं मी या ठिकाणी माझे दोन शब्द थांबवतो. गुरु महाराजाला नतमस्तक होतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय.